येत्या 4 डिसेंबरला म्हणजे गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा भगवान दत्तात्रयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती आहे तर ती आलेली आहे आणि तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारसुद्धा आहे आणि म्हणून यंदा 2025मध्ये दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. अतिशय 3 शुभ योग जे आहे ते तर ते आहे ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे आणि हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रयाच्या जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्रीहरी विष्णूचे एक अवतार मानले जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती एकत्रित रूप आहे आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव जे आहे तर ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला होता. यावर्षी 2025 मध्ये दत्त जयंती ही गुरुवारी 4 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती ही भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयसह लक्ष्मीनारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. या दिवशी दत्ताला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रयांना 24 गुरुपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासून सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी दत्ताची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावावर नेहमीच्या तुलनेत 1 लाख पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्ताची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्त तत्वाचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. तर सनातन धर्म दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला आणि म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्म उत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान दत्ताचा आशीर्वाद देखील त्यांना प्राप्त होतो. या दत्त जयंतीचा प्रारंभ 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी 8:37 होत आहे. शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:43 समाप्त होत आहे.
तर उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहे. भगवान दत्तात्रयामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयाच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहे. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयाचे 24 गुरु आहे. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिले जाते. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करण्याला अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. या 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपास नाही केला तरी चालेल, फक्त आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या सायंकाळी करू शकता, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ हा गुरुवारी सकाळी 8:47 होणार आहे. त्यामुळे गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर पौर्णिमा असणार आहे. यामुळे या दिवशी सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात, मुलांना कोणतेही नजरदोष लागू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते आणि यासाठी आई वडील मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधीकधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेले ऐकत नसेल, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तसेच जी मोठी मुलं आहे भरभरून शिकलेली आहे परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुलामुली आहे त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, तर आपल्या मुलांना नजरदोष लागलेली असेल तर यासारख्या समस्या मुलांना येत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागत असे नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष ही लागत असते.
खास करून आईवडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये खूप सारे अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणून मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्या दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. अगोदर हा दिवा तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दोन वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगाचा एका वातीला थोडंसं कुंकू आणि एका वातीला थोडीशी हळद अशी लावून तुम्हाला लाल पिवळी करायची आहे. कोरड्याच हळदी कुंकू लावायचं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला या वातीला लावायची नाही. आणि यानंतर या दोन वातीची एक वात तुम्हाला एकत्र करून वळून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला तामण म्हणतात. तर त्या तामणामध्ये, त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे. आणि यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. आणि नसेल तर स्वामीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. कारण दत्त महाराजांचा अवतार एक म्हणजे स्वामी समर्थ महाराज देखील आहे आणि म्हणून आपण हा दिवा तिथे ठेवून तिथे देखील लावू शकतो. जर तुमच्या घराजवळ मंदिर किंवा स्वामींचा मठ असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता.
परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, यामुळे तुम्ही घरच्या घरी असा दिवा हा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि जर सकाळी लावला तर दिवसभर हा दिवा चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर ना तुम्हाला मुलांनासुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. तर असा हा एक दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचा आहे, याखाली जे पाणी असणार आहे तर ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पाणी आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यानंतर काय होईल, तर हे पाणी आपण जे मंत्र जप केले होते त्यामुळे हे पाणी अभिमंत्रित झालेले आहे. तारक मंत्राचे पठण केले होते त्यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होणार आहे आणि मंत्र जपामुळे या पाण्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही सामावलेली असते. स्वामींचा, सद्गुरूंचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि त्यामुळे असे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या मुलांच्यावर कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकटे, विघ्ने, शिक्षणात, नोकरीत, विवाहात अडथळे येणार नाही आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये ही प्रगती होईल. दिवस रात्र प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणे करणं सोडून देतील, अभ्यासात हुशार होतील. मुलांच्यावरती कोणतीही नजरबाधा लागलेली असेल, वाईट शक्ती असेल तर तीसुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होईल. आणि हा दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर असा एक दिवा तुम्ही या दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी नक्की लावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. प्रत्येक आईवडिलांनी दत्त जयंतीला मुलांच्या प्रगतीसाठी, यश प्राप्तीसाठी हा उपाय नक्की करा. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
धन्यवाद. तसेच तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.